जे ज्यांना अधिकार नाहीत, संस्थेचे अधिकृत चॅरिटीनं मानलेले सभासद नाही, अशा स्वयंघोषित अध्यक्ष सुरेंद्र ब्रिजमोहन अग्रवाल आणि प्रशांत शिवाप्पा पटणे सचिव या लोकांनी आणि तत्कालीन मुख्याध्यापकांनी बनावट डॉक्युमेंट करून शिक्षकांच्या, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता घेतल्या आणि त्या मान्यता दिलेल्या बोगस मान्यता, हे आम्ही पुराव्यानिशी मीडियाला सांगितलेलं आहे, पुरावे दिलेले आहे. म्हणून अशा स्वयंघोषित सभा संस्थेचा सभासद नाही, त्याला चॅरिटीची मान्यता नाही, तसा प्रस्ताव संस्थेनं तत्कालीन संस्थेच्या शेड्यूल वनच्या मेंबरना तसा ठराव घेतलेला नाही, ते सभासद नाही. म्हणून माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी बनावट डॉक्युमेंट केल्याप्रकरणी, मान्यता घेतल्याप्रकरणी त्याच्यावर तात्काळ एफ आर नोंद करावा, अन्यथा त्यांनी जर चालढकलपणा केला तर आम्ही त्या गुन्हे दाखल होत नाही तर आमचं त्यांना आव्हान आहे, येणाऱ्या वीस तारखेपर्यंत जर गुन्हे दाखल नाही केले तर आम्ही आत्मदहन करू आणि या आत्मदहनाला सर्व सिस्टीम, शिक्षणाधिकारी, शिक्षणा उपसंचालक हे सर्व.